तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपल्या ब्लॉगचा सोळावा दिवस. तुम्हाला तर माहिती आहे आपण एक चॅलेंज घेतलं आहे, नव्वद दिवस रोज ब्लॉग टाकणं आहे. तर त्याच चॅलेंजचा आज आहे सोळावा दिवस. आता आपण आलो होतो इकडे मक्काच्या वावरात पाणी पाहायसाठी. इथे सकाळी पाणी लावलं होतं, ते पाणी पाहायसाठी आलो होतो. इकडे पाणी लावले इथून, आता ते खाली जाऊन पाहायचं आहे खालीपर्यंत गेलं का नाही. तर इकडंच चाली आहे, इकडच्या साईडचं राहिले अजून, इकडं कोल्ड आहे अजून. इकडं खाली पण आलं आहे पाणी. जर ते पूर्ण जर झालं असलं तर आप ते बदलून घेणे, पाईप पुढं टाकणे. तर तिकडं पाहू शकता तुम्ही, सऱ्या लागल्या आहे, पाणी तुंबलं खाली. इकडच्या पण सर्व झाले. आता इकडं लावायचं आहे पाणी. तर आपल्याला जायला लागेल आता इकडे वरच्या साईडला. आता आपण जाऊ तिकडच्या धुऱ्यावरती आणि एक पाईप पुढं लावून देऊ, मग इकडच्या साईडचं पण भिजून जातं आहे. त्या पाहू शकता तुम्ही, इकडं लावेल आपण पाईप. आता इकडचं झालं आहे आणि इकडच्या साईडचं राहिलं आहे. तर आता इकडं टाकायचं आहे आपल्याला हा पाईप. आणि आता इकडच्या साईडचं जे नेमकं इकडूनच लावलं आहे, आता अजून इकडच्या साईडचं पूर्ण राहिलं आहे. तर घेऊ एकदा पाईप लावून, मग व्हिडिओ चालू करू. तर मित्रांनो आता पाईप घेतला आहे बदलून. हे बघा इकडच्या साईडला लागलं आहे आता पाणी, आणि अजून दोन पाईपात पूर्ण होऊन जाते ते. आता इथं लावलं आहे तर अर्ध्या घंट्यामध्ये पण होऊन जातं, नंतर तिकडच्या साईडला लावणं. तर मित्रांनो आता पाणी दिलं आहे लावून. इकडं पाणी फुटत होतं तर हे असे वरम घातले आणि पाणी दिले लावून. आता नेमकं खाली खाली चाललं आहे. इथे आरडं थोडं, त्याला आपण पाणी पुढं काढून देऊ. इथे आरडं आहे थोडं, इथे दगड असल्यामुळं ते पाणी पुढं जात नाही. आता लागलंय पाणी, तर आता आपण अर्ध्या घंट्याने हे पण बदलून घेऊ. मित्रांनो आता पाणी दिले लावून आणि आता चाललोय आपण विहिरीवरती पाणी पाहायसाठी. विहिरीमध्ये पाणी किती येते. तर तिकडच्या साईडला आपली विहीर आणि इकडचं मक्का आहे, त्या मक्कामध्ये पाणी लावले.
ते बघा, ते तिथे आपली विहीर त्या खंब्याजवळ. तर तिथून एकदा आपल्याला पाणी पाहून यायचं आहे, मग जायचं आहे कोठ्यावर. तर मित्रांनो, आता आलो आपण विहिरीवर. आपल्याला पाहायचं आहे पाणी, विहिरीमध्ये पाणी किती आहे. विहिरीमध्ये पाणी बघ कमी आहे. आपण तिकडच्या साईडला पाणी लावेल आणि हे खा जी दुसरी मोटर आहे ती पण मक्कमध्ये लावेली आहे. त्यामुळे पाणी आता एक दीड घंट्यात पाणी संपून जाईल. तर एक दीड घंट्यानंतर मोटर बंद करायला लागेल. आता चाललो आहे मी कोट्यावर. तर एकदा टरबुजाच्या वावरात व्हिडिओ बनवू, मग जाऊ कोट्यावर. आता आलो आहे आपण आपल्या डाळिंबाच्या वावरामध्ये. त्यामध्ये काल पाणी लावलं होतं, त्यामुळे आज काही लावलं नाही. इकडे तुम्ही टरबूज पाहू शकता, आपले केवढा झाले. हे बघा, आता चांगले मोठा झाले. आणि तिकडच्या साईडला आपण रोप लावेली किती की इथं काही ज्या ठिकाणी निघलं नाही त्या ठिकाणी लावायसाठी तिकडच्या साईडला लावेल ते. आणि इकडच्या साईडला पेरू आणि इकडच्या साईडला डाळिंब. आणि हे हे लहान आहे आणि हे त्यापेक्षा मोठाले. हे आलं की आता दोन दोन महिन्यात फळं लागतील. या डाळिंबाला दोन महिन्यातच फळं लागणार आहे आता. हे बघा, काही काही ठिकाणी फुलं निघा लागले. हे बघा, हे बघा, काही दुसऱ्या दुसरे पण डाळिंब आहे. सगळ्याच्या लय यायला लागले आता.
जय श्रीराम.
तुम्ही काय केलं आता खड्ड्यात?
आहे का?
आम्ही का हे दोघांना भाज हे भाज कटिंग.
आणि तुम्ही कोणचा कट आणा हो?
ये जाफरी कटिंग.
ये जाफरी कट है और हमारा वाफरी कट है.
या
अब हम आए हैं खेत में. ये देखो हमारा खेत. ये देखो, ये क्या दिख रहे हैं, कांटा घुस गया इसके पैर में.
अरे इधर से देखना, फिर ऊपर से अंदर से.
ऊपर से नहीं दिख.
ये देखो, इसने कटिंग की है आज.
कोणता कट आहे हो?
इसमें
ये जाफरी कट है.
अरे तो तेरा नहीं दिखा था क्या?
और ये ये देखो, ये क्या क्या है उसमें?
इसमें कुछ नहीं है.
हाँ,
कुछ नहीं.
मिला नहीं कुछ. तुम तो बोल रहे थे कांटा घुस गया उसमें.
ये हमारा भाई
है ना, दिखता नहीं है. ये धोने के बाद मिलेगा ना.
दिखता नहीं, टोच रहा है. अरे वैसे मत देख. ए, अरे भरला ना ते.
साला इसमें है ना.
अरे उसमें का इसमें है, भरलाय ना ते.
लौड़े.
अरे, हे लय मादरचं पोरग हे हे रिकामा शिव्या देत. ये देखो क्या कर रहा है ये, काहीच्या काही करतय ये.
याची तर
ये विचित्र आणि हे देखो.
ये देखो, ये क्या है?
संत्रा.
देशी दारू.
हाँ.
संत्रा सकू संत्रा.
इसको ऐसे करने की, ऐसे करने की, ऐसे डालने की, ऐसे पीने की और ऐसे करने की.
देखो.
तुम्हारा
तिकडं ते.
ऐसा करने का और ऐसे लेने की
अरे मरीन मी, मरीन मी.
और ऐसे क्या.
अं, काचाची ती. काचाची. याच्यात द्यायचं गेलं टाकून जळतं एवढ्या याच्यात. काय हाड कसं आहे नुसते. ए, आता आपल्याला बेंड लावायचा ना इकडे. इधर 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 चल.
अब हमको बैंड लगाने जाना है.
काय काय लावायचं काय माहित बा, मला नाही माहित ते काही, यायलाच माहिती.
ए चल रहे.
इकडं रे ते मागं.
ये डालिम का बगीचा है छोटा छोटा. ये देखो झगड़े कर रही.
बिट्टे पाहिजे का? बिट्टे पाहिजे.
<laughs> बिट्ट्या का बिबट्या.
बिट्ट्या.
ए, धर बोले.
अरे मग तुम्ही काय?
हे अय याच्या
ए, बोले बोले. ये दिखाओ, तुम्ही ये दिखाओ ना.
मी काय म्हणतो, याच्या आयटम नाही शिकली.
अरे इकडे लोटायचं ते काढायचं
मग
काढ.
काय बैल का रे?
अरे मला काय
हम्म, निकाल निकाल केज.
ये ले लवडे. वरचा बाप चालू करेल का? कॉक चालू कुठे गेला एरीतला?
निंद्री तले.
आता पण कॉक
डायरेक्ट.
ते काय पलटी धारची काय ढवळ्या पायपाची.
चालू. बिट्ट्या आला बिट्ट्या.
बिट्ट्या बिट्ट्या आला बिट्ट्या. आता काय राहिले नाही, चला खाली लाईट लावून देऊ एकदा. चलो हम अब.
हे बांध आता करू राहिले.
ये छोरा ये छोरा खा रहा है संतरा.
हम अब हम संतरे खा रहे हैं और संतरे को नाम बोले मौसमी.
चलो ना, वो बोलो ना कुछ नहीं.
यार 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 दे यार.
वो ऐसा बहुत लंबा हो जाएगा ना, वो तीन मिनट का हो गया ना वो. <laughs> पट दे.
लवडे.
अरे बाप, ताकत है उसमें बहुत.
बापू.
दगडावर नेऊन आदर भैया, भैया दगड़ दगड़ पे दगड़ पे दगड़ पे दबा उसको.
अरे मेरा ते बंद कर, ते बंद कर.
नहीं भाई, भाई बंद नहीं करूंगा वो.
गोल कोलीचा.
चेक करो.
माझं लवडे.
लो,
बोल्या.
नाही ना.
आरती सत्तर घेऊन आपण
काय नंतर राहू दे.
अरे गोड आहे त्याचे. चाल रे.
अरे लाईट कोणी कोण जायचं खाली?
नाही, दोन तीन
कोणी कोण?
अरे म्हणलं होती कोण.
चलो अब हम जा रहे कोठे भी. किस पे जा रहे? गोल्याचा व्हिडिओ टाकणे बापा. इसने की अभी की मुर्रा कट, <laughs> मुर्रा कट.
आणि ये तू रे बडवाई होई.
मैं तो मैं थंबनेल पे डालूंगा ना वो,
कशावर?
थंबनेल पे वो आया था, आता है ना वो. चल.
यार, पोरी पाहत असेल तर
ते मला म्हणते ते पकड त्याले.
बाप रे,
ए, ऐक ना, शंकर यार.
उठा और दगड़, अरे दगड़ पे डालो उसको, दगड़ पे,
नाही रे.
अरे मी
दगड़ दगड़ पे डालो, दगड़ पे, ये पत्थर पे डालो, इस पे डालो.
ए, अरे ए.
ए, ला- ए, लागल रे त्याले, ए, लागल.
अरे खूप भावल्यावानीच घेतले ना उचलून.
घे घाल रे.
अरे चालायच काम नाही ना.
माझ काय स्टाईल आणलीच त्यानं.
ये ये पकड तू थोडासा. मित्रांनो आता कोटं घेतले लावून, आता चाललोय आम्ही घरी. आजच्या ब्लॉगला या ठिकाणी संपून टाकू. सफर करायचं.
सकरगड आपल्या चॅनलला सबस्क्राईब
आपल्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लाईक करा, फॉलो करा आणि सफरचंद सफरचंद करा, सफरचंद करा.
नाही, हमारे चॅनल को सबस्क्राईब लाईक करू नका, कमेंट करू नका, सबस्क्राईब पण नका करू, काहीच नका.
व्हिडिओ आवडला लाईक करा, नसून आवडला सबस्क्राईब करा.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक मारू नका आणि नसेल आवडला तर पहिले लाईक मारा.